वार्षिक सभेचं तुम्ही ते घ्यायला पाहिजे. हे फालतू गाणा ज्याला म्हणतात तो एकाही वार्षिक सभेत झाला नाही. तो आता आजच्या वार्षिक सभेमध्ये धिंगाणा करण्याचा प्रयत्न केला.
म्हणलो बुवा आम्हाला बोलू द्या. पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून मला बोलायचं आहे, त्यांनी अधिकार दिला नाही.
ते गोंधळ सुरू केले. मग कशाला राष्ट्रगीताचा मी अपमान करू, म्हणून मी सभा संपली जाहीर केलं.
मी आज माझा संचालक पदाचा राजीनामा द्यायला. माझ्यासोबत का संचालक राजीनामा द्यायले?
आमदार नवघरे म्हणाले ते राजीनामा देणार आहे, तुम्ही स्वीकारणार आहेत का त्याचा राजीनामा?
माझी आमदार राजू नवघरेची ओळख नाही.
सभासदांची काही गोष्टी आम्ही ऐकून घेत होतो, पण आज सभासदांच्या विरोधात एक हाती निर्णय घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जो सभासदांना मार्ग मान्य नाही, त्यामध्ये मार्ग मान्य नसताना सुद्धा या सभासदावर त्यांच्या जाचक अटी लादण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही म्हणलो बुवा आम्हाला बोलू द्या. पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून मला बोलायचं आहे, त्यांनी अधिकार दिला नाही. मी सभासद म्हणून बोलतो म्हणलं, त्याच्या सभासदाच्या बाबतीत बोलू दिलं नाही. जे शेतकऱ्यांचे अधिकार आहेत त्यामध्ये बाराशिव विभागामधील शेतकऱ्यांच्या ऊसाची नोंदसुद्धा घेतल्या जात नाही. माझा हा प्रश्न आहे की बाबा तुम्ही तुमचा प्रायव्हेट कारखाना चालविण्यासाठी आपल्या कारखान्याचं काऊन नुकसान करायले? हा शेतकऱ्याच्या घामातून उभारलेला कारखाना आहे. याच्या कारखान्यामध्ये आमच्या सगळ्या सभासदाच्या चार चार पिढ्याचे कष्ट इथे उभं करण्यामध्ये, आणि हे असंच नाही जमणार म्हणून आपण त्यांना बोलायला गेलो, पण त्यांनी आम्हाला सभासदांना बोलू देण्याचं सुद्धा काम केलेलं नाही. एक हाती निर्णय घेण्याचं काम केलेलं आहे, पण पूर्णा कारखान्यावर कोणाची दादागिरी आम्ही चालू देणार नाही. आम्ही इथं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रगीत अध्यक्षांना घ्यायचं असते, राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष साहेब तिथून निघून गेलेत. आम्ही सगळेजण त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. सगळे कर्मचारी तिथे पळविले त्यांनी, कारण बाराशिवचा जो दुसरा कपिश्वर कारखाना झालेला आहे ते चालवायसाठी आपल्या कारखान्याच्या सभासदांना नुकसान करायला. आज आम्ही सांगतो, त्यांनी राजकीय भाषा वापरली, राजीनामा देऊन निवडणूक घेऊन दाखवा, निवडणूक घेऊन दाखवा.
तुम्ही बोलणार नाही, मी बोलणार नाही,
नाही, हा सभेचा अपमान आहे. हा कशाचा अपमान आहे? राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष केला. राष्ट्रगीत घेता अध्यक्ष केला.
अध्यक्ष सभेमधून पळून गेला.
राष्ट्रगीत गाण्याशिवाय अध्यक्षाला जाता येत नाही. आपल्या देशाचा अपमान झालाय, सभासदांचा अपमान झालाय.
पत्रकार कोण? पत्रकार कोण? पत्रकार पत्रकारला बोला, पत्रकारला बोला. राष्ट्राचा अपमान केला या दांडेगावकरनं, राष्ट्राचा अपमान केला. इथं राष्ट्रगीत काय केलं म्हणलं नाही. हा? पळून गेला हरामखोर.
सर्व सभासदांना
मी काय बोलायचं ते जाहीर बोलत असतो. वार्षिक सभेचं तुम्ही ते घ्यायला पाहिजे. हे फालतू काय घेणं गरजेचं आहे?
हरकत नाही ना साहेब. वार्षिक सभेमध्ये नेमके तुमचे कोणते कोणते ठराव पारित झालेले आहेत, ते निर्णय
नऊला नऊ ठराव पारित झाले.
त्याचा एक दोन ठराव सांगा आणि त्यानंतर तुम्ही राष्ट्रगीत न होता बाहेर निघाला तुम्ही याचा आरोप आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे? कोणते ठराव होते महत्त्वाचे, ते पारित झालेले आहेत?
महत्त्वाचा ठराव तसे बाकी रेग्युलर होते. शेवटचा एक CBGचा ठराव होता, त्याच्यावरती भरपूर विस्तृत चर्चा झाली. सभासदांनी आपापली मतं मांडली आणि शेवटी जेव्हा मताला ठराव टाकला, मेजॉरिटी लोकांनी तो ठराव मान्य केला. तो महत्त्वाचा ठराव आहे, त्याच्यातून कारखान्याची वाढ होणार आहे. आता राहिला राष्ट्रगीताचा मुद्दा. मी अध्यक्ष म्हणून सभा संपली जाहीर केल्यानंतर जर कोणी राष्ट्रगीताचा मुद्दा काढत असेल, आम्ही दरवर्षी घेतो, पण मला ही पूर्वकल्पना होती. जवळजवळ तिथं 100-200 बिगर सभासद असलेले लोक आलेले होते, हेही नजरेनं पाहिलं. म्हणून मी आधीच सांगितलं की बिगर सभासद बसा, पण कृपया चर्चेत सहभागी होऊ नका. पण ते गोंधळ सुरू केले. मग कशाला राष्ट्रगीताचा मी अपमान करू, म्हणून मी सभा संपली जाहीर केलं. तर त्याच्यानंतर कोण काय बोललं सभा संपल्यानंतर तो माझा विषय नाही.
आतापर्यंत घेण्यात आलेल्या.